नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मूळ संख्या म्हणजे काय ते पाहिले. मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येचे एक आणि दिलेली संख्या हे दोनच अवयव असतात त्या संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या. आज आपण पाहणार आहोत संयुक्त संख्या म्हणजे काय. तर संयुक्त संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला एकापेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्येला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या. म्हणजेच काय, तर ती संख्या कोणत्या ना कोणत्या पाढ्यात आलेली असते. बघा, आपण पहिली संख्या घेऊया 24. 24 ही एकच्या पाढ्यात आहे. एक एकी चोवीस, एकी चोवीस चोवीस, हो की नाही. दोनच्या पाढ्यात आहे. दोनचा पाढा जर 12पर्यंत म्हटला आपण तर 12 दुने 24 किंवा बे बारे 24. तीनचा पाढा जर आपण 8पर्यंत म्हटला तर 3 आठे 24 किंवा 8 त्रिक 24. आणि चाराचा पाढा जर आपण 6पर्यंत म्हटला तर 4 8 4 सक 24 किंवा 6 चौक 24. अशा प्रकारे 24 ही संख्या 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24 या पाढ्यामध्ये येते. म्हणजेच हे काय झाले? 24 या संख्येचे विभाजक झाले, हो की नाही. म्हणजेच या संख्येला एकापेक्षा जास्त विभाजक आहेत. आपण मोजले तर किती होतात बघा, 8 विभाजक झाले. आता बघू आपण पुढची संख्या 18. 18 ही संख्या एकाच्या पाढ्यात येते. बेन नवे 18 दोनाच्या पाढ्यात येते. 3 सक 18 तीनाच्या पाढ्यात येते. 6 त्रिक 18 सहाच्या पाढ्यात येते. 9 दुने 18 नवाच्या पाढ्यात येते आणि 18 एके 18 आणि 18च्या पाढ्यात येते. अशा प्रकारे ज्या संख्या एकापेक्षा जास्त पाढ्यामध्ये असतात किंवा ज्या संख्यांचा म्हणजे संयुक्त संख्या होय. बघा, आपण 18 आणि 24 या पाहिल्या. आता आपण उदाहरण संग्रह 34 पाहूया. बघा बरं, त्याआधी आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहूया. ज्या संख्येमध्ये एक आणि ती संख्या असे दोनच विभाजक असतात तिला आपण मूळ संख्या असे म्हणतो, हे आपण शिकलो. दुसरा नियम बघूया. ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्येला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या असे म्हणतो. तिसरं बघूया. एक ही संख्या अशी आहे की जी मूळही नाही आणि संयुक्तही नाही. बघा, एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. पुढे 2 हा अंक मूळ संख्या आहे पण तो एकटा असा आहे की तो सम आहे. बघा, मूळ संख्यामध्ये सगळ्या विषम संख्या येतात, पण 2 हा एकटाच अंक असा आहे की जो सम आहे. आलं लक्षात? चला आता आपण उदाहरण संग्रह 34 बघूया. 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. बघा, मी तुम्हाला इथे लिहून दिलेले आहेत. 1 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्या म्हणजे ज्या फक्त एक, ज्या संख्यांचा गुणाकार फक्त 1 आणि ती संख्या असे दोनच विभाजक या संख्यांना असतात, त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. आता आपण 21 ते 50 मधील संयुक्त संख्या बघूया, म्हणजे ह्या अनेक पाढ्यांमध्ये येतात. बघा, 21, 22, 24, 25, 26, 27, 28, 30, 32, 33, 34, 35, 36, 38, 39, 40, 42, 44, 45, 46, 48, 49 आणि 50 या संख्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. बघा, 1 ते 50 मधील मूळ संख्या इथं लिहून दिल्याप्रमाणे आहेत. मग 1 ते 50 मध्ये मूळ संख्या किती आहेत? तर फक्त 15च आहेत. किती आहेत? 15 आहेत. येते लक्षात तुमच्या? आता त्यामधील प्रश्न तिसरा बघूया. खालील संख्यांपैकी मूळ संख्यांना गोल करा. तुम्हाला इथं संख्या दिलेल्या आहेत, त्यातील संख्यांना तुम्हाला गोल करायचा आहे. बघा, 22, 37, 43, 48, 53, 60, 91, 57, 59, 77, 79, 97 आणि 100 या संख्या दिलेल्या आहेत. तुम्हाला मी फक्त एवढाच एक अभ्यास आहे की तो करायला दिलेला आहे. तुम्ही आता काय करायचं, संयुक्त संख्या म्हणजे काय, मूळ संख्या म्हणजे काय, त्यानंतर या 1 ते 20 मधील मूळ संख्या, 1 ते 50 मधील मूळ संख्या, संयुक्त संख्या हे लिहून काढायचं सगळं. आणि त्यानंतर हा जो प्रश्न तिसरा आहे उदाहरण संग्रह 34 मधील तो सोडवायचा. ठीक आहे, आणि त्याचा फोटो काढून आपल्या ग्रुपवर पाठवायचा.